तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आपलं नाव सांगा पहिले.
आमचं माझं नाव परेश प्रल्हाद मुंडे आणि आमची गाडी पल पलते जे चेडोबा प्रसन्न, श्री लक्ष्मी नारायण प्रसन्न, जिगर वजीर कोल्ही कोपर आणि आरुष हेमंत सुर्वे वांदले कर्जत या नावाने आमची गाडी पलते.
तर आता शर्यत झाली, बॅनरवर जमलेली का अड्ड्यात झाली?
नाही, आमची इथं अं, त्यांचं नाव होता अं, कोंदिवडेवाल्यांचा, आम्ही त्यांच्यावर अं, फिरवली गाडी.
हा. तर गाडीवर ड्रायव्हर बिवर कोण बसलेला?
ड्रायव्हर जितेश ड्रायव्हर शिवकर.
तर मग आता एवढी मंडळी आहे, त्यांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
आमची सगळी हा ग्रुप म्हणजे खूप भारी आहे आणि सगळी मिळून मिसळून असतात, एकामेकाला एकदम सपोर्ट करून असतात. आमचा ग्रुप एकदम भारी आहे.
तुमची गाडी कुठल्या साईडने पळाली?
आमची गाडी उजव्या साईडने पळाली.
तर मुंबईमधली पहिली शर्यत आहे का?
नाही, दुसरी.
दुसरी का? पहिली विन झाला?
पहिली शर्यत आमची बोरीच्या वाडीला झाली आणि आता पंचवीस दिवसानंतर परत बैल काढला, त्यानंतर आज दुसरी शर्यत झाली.
हा. तर बैल कुठल्या खांदी पळाला ते?
बैल दोन्ही खांदी पब्लिकवर पळतो.
पब्लिक. तर घाटाघाटावर काय बैल गेलता का नाही?
नाही ना, घाटावर घरीच असतो आमचा बैल.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
तर बघा, आमच्या नाव होतं केतन विश्वास कडू सुधागड पाली. साईड उजवी दोन बदले अकरा हजार बरोबर त्यांना जोर दिले श्री खांबाया प्रसन्न मार्केवाडी. चला हो, वातावरणात बदल व्हायला लागले, घ्या गाड्या चला.
गाडी आली हो पाहिजे.
गाडी बघा बिंदोरची सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत.